हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
9 एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा जो सण आहे किंवा हा जो दिवस आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी अनेक प्रकारचे योग सुद्धा जुळून आलेले आहेत आणि त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिक पटीने वाढलेलं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सोने चांदी खरेदी करत असतो आणि त्यासोबतच नवीन वस्तूंची खरेदी सुद्धा आपण या दिवशी करत असतो, कारण हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. गुढीपाडवा या सणाच्या मागे अनेक प्रकारच्या कथा आहेत आणि ज्या सांगितल्या जातात. तर या दिवशी ब्रह्मांनी सृष्टीची निर्मिती करण्याची सुरुवात केली होती आणि सांगितलं जातं की या दिवसापासूनच ब्रह्मांच्या प्रयत्नाने न्याय आणि सत्याचा योग पुन्हा सुरू झाल्याचं सुद्धा हे शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे आणि त्यामुळेच या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा सुद्धा केली जाते. तर या दिवशी रावणाचा पराभव केल्यानंतर 14 वर्षाचा वनवास संपून राम, सीता आणि लक्ष्मण अयोध्येमध्ये परतले होते आणि त्यामुळे विजयाचा जल्लोष म्हणून गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते आणि त्याचे नवीन वर्षाचे स्वागत सुद्धा केले जाते, म्हणून सुद्धा गुढीपाडव्याचं विशेष महत्त्व हे सांगितलं जातं. गुढीपाडवा ही जी तिथी आहे किंवा हा जो दिवस आहे तर तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी सोनं खरेदी करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरी सुद्धा आपल्या घरातल्या या वस्तू चुकून सुद्धा तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाहीयेत. तुम्ही जर या वस्तू कळत न कळत तुमच्या घरातून कोणाला दिल्या तर तुमच्या घरामध्ये संपूर्ण घराची तुमच्या बर्बादी होईल आणि तुमच्या घरातील लक्ष्मी दुसऱ्यांच्या घरामध्ये जाईल आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य ही सुद्धा येत राहील. त्यामुळे चुकून सुद्धा तुम्हाला या ज्या वस्तू मी सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाहीयेत. तर अशा कोणत्या वस्तू आहेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मामध्ये नवीन वर्षातला पहिलाच सण हा मानला जातो आणि पहिला दिवस सुद्धा मानला जातो. तर या दिवसापासून मराठी कॅलेंडरनुसार नवीन वर्षाला सुरुवात होत असते.
तर तेव्हा नवीन वर्ष हे सुखासमाधानाने जगता यावे यासाठी काही गोष्टी आवर्जून आपल्याला करायच्या आहेत आणि काही गोष्टींची आपल्याला काळजी सुद्धा घ्यायची आहे. गुढीपाडव्यानंतर सुरू होणाऱ्या नवीन वर्षातील काही गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या घरातनं कोणालाही द्यायच्या नाहीये. त्या वस्तूंसोबत आपलं भाग्य हे जोडलं गेलेलं असतं आणि तेव्हा या गोष्टी इतरांना देऊन तुम्ही तुमचं भाग्य जे आहे तर ते इतरांना देत असतात. तर असं केल्यामुळे तुमच्या घरामध्ये ताणतणाव वाढत असतो आणि घरामध्ये भांडणं, आजारपण हे सुद्धा निर्माण यामुळे होत असतात. त्यामुळे आपल्याला या ज्या गोष्टी आहेत तर त्या चुकून सुद्धा कोणालाही द्यायच्या नाहीयेत. नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये मिठाई खरेदी करून आपल्याला आणायची असते आणि यानंतर त्यातला काही प्रसाद हा आपल्याला देवी देवतांना दाखवायचा असतो, नैवेद्य म्हणून तो अर्पण करायचा असतो आणि यानंतर घरातील सर्व सदस्यांनी या प्रसादाचं वाटप करून सगळ्यांनी तो घ्यायचा असतो. असं केल्यामुळे वर्षभर आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला चुकून सुद्धा काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही आहेत. काळा रंग हा अशुभ असा रंग मानला जातो आणि गुढीपाडवा हा अत्यंत महत्त्वाचा शुभ दिवस आहे आणि त्यामुळे तुम्हाला काळ्या रंगाच्या कपड्याचं परिधान हे करायचं नाहीये. या दिवशी आपल्याला लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. कारण पहा, गुढीपाडव्याला आपण भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीची पूजा करत असतो, सेवा करत असतो. त्यामुळे पिवळा रंग हा भगवान विष्णूंचा आवडता रंग आहे आणि लाल रंग हा माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे त्यांची सदैव कृपा आपल्यावरती वर्षभर राहावी यासाठी आपल्याला या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते परिधान करायचे आहेत. या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला लख प्रकाश ठेवायचा आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला अजिबात अंधार हा ठेवायचा नाहीये. त्याबरोबरच आपलं जे पाकिट असतं म्हणजे जे आपलं वॉलेट असतं तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी बिलकुल पण एम्प्टी ठेवायचं नाही, म्हणजे मोकळं ठेवायचं नाहीये. तर पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या पाकिटामध्ये म्हणजे आपल्या वॉलेटमध्ये कोऱ्या करकरीत काही नोटा ठेवल्यामुळे तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या वॉलेटमध्ये थोडेफार पैसे हे आवर्जून ठेवायचे आहेत. आता कोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या घरातनं इतरांना द्यायच्या नाही आहेत. तुमच्या घरामध्ये कोणी कितीही येऊन मागितल्या या वस्तू तरी सुद्धा तुम्हाला चुकून देखील द्यायच्या नाहीयेत. फक्त तुमचे शेजारीच असतील किंवा तुमच्या अगदी जवळचे नातेवाईक असतील तर त्यांनी सुद्धा या वस्तू जर मागितल्या तर त्यांना सुद्धा तुम्हाला चुकूनही या वस्तू द्यायच्या नाहीयेत. यामध्ये सगळ्यात पहिली महत्त्वाची वस्तू म्हणजे दही. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी कोणालाही दही देऊ नये. ती व्यक्ती कितीही जवळची असेल आणि तिला कितीही वाईट वाटलं तरी सुद्धा त्या व्यक्तीला तुम्हाला हे दही द्यायचं नाहीये. त्यामुळे तुमच्या घरातली लक्ष्मी ही घरातनं निघून जाते आणि घरामध्ये गरिबी दरिद्री येत असते. त्यामुळे तुम्हाला दही हे कोणालाही चुकून सुद्धा द्यायचं नाहीये. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे मीठ.
मिठाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि मीठ ही अशी वस्तू आहे जी कोणालाही आपल्याला अजिबात द्यायची नसते. आपल्या घरामध्ये बघा, कोणीही कधीही मीठ जर मागायला आलं तर त्यांना आपल्याला द्यायचं नाहीये. जेव्हा आपण आपल्या घरातलं मीठ दुसऱ्यांना देत असतो तेव्हा आपल्या घरातली लक्ष्मी आपण दुसऱ्यांच्या हाती देत असतो आणि दुसऱ्यांच्या घरी आपण लक्ष्मीला पाठवत असतो. त्यामुळे तुम्हाला कधीही कोणालाही मीठ हे चुकून सुद्धा द्यायचं नाहीये. यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला द्यायचं नाहीये ही पुढची वस्तू म्हणजेच तांदूळ. आता वेगवेगळे तांदळाचे आपण उपाय करत असतो. तांदूळ हे बऱ्याच उपायांमध्ये वापरलं जातं. खूप प्रयत्न करून आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल आणि वारंवार पैशांच्या अडचणी येत असतील, पैशाला पैसा लागत नसेल, घरामध्ये दरिद्री, गरिबी, ताणतणाव वाढतच असेल, पैशाच्या अडचणी वाढत असतील तर तुम्हाला तांदूळ जे आहे तर ते कोणालाही चुकून सुद्धा दान करायचं नाहीयेत. अगदी तुम्हाला अगदी उसने किंवा उधार म्हणून सुद्धा द्यायचं नाहीये. तांदूळ हे सुद्धा आपण देवी देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्वाचे असे मानले जातात. तांदळाला अक्षदा सुद्धा म्हटलं जातं आणि तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि त्यामुळे आपल्या घरातले तांदूळ तुम्हाला या दिवशी चुकून सुद्धा कोणालाही द्यायचं नाहीयेत. त्याचबरोबर तुमच्या पैशांच्या अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये वारंवार येत असतील आणि कधीही तुमच्या घरामध्ये तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला चुकून सुद्धा इतरांना द्यायचं नाहीये. या दिवशी तुम्हाला पैसे सुद्धा कोणालाही उधार किंवा उसने म्हणून द्यायचं नाहीये. त्यामुळे 1 रुपया सुद्धा तुम्हाला चुकून सुद्धा कोणालाही द्यायचा नाहीये. तुमच्या कमाईतला 1 रुपया असू द्या तरी सुद्धा तो तुम्हाला द्यायचा नाही किंवा कोणतीही मोठी रक्कम असू द्या ती सुद्धा तुम्हाला तुमच्या घरातनं उधार म्हणून कोणालाही द्यायची नाहीये. असं केल्याने घरातील लक्ष्मी घरातून निघून जाते आणि आपल्या आयुष्यामध्ये लक्ष्मी निघून जाते आणि त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी असं केल्यामुळे त्याचे वाईट परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागू शकतात. त्यामुळे या दिवशी कोणालाही चुकून तुम्हाला पैसे द्यायचे नाहीयेत. तर अशा पद्धतीने या ज्या 4 वस्तू तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत तर या वस्तू तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीयेत. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या घरातल्या तुटक्या फुटक्या वस्तू घरातनं प्रथम तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत. त्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये निगेटिव्ह ऊर्जा ही समाविष्ट झालेली असते आणि त्यामुळे तुमच्या घरातील तिजोरी असेल, कपाट असेल तर ते सुद्धा तुम्हाला उघडं ठेवायचं नाहीये. कपाटामध्ये तुम्हाला वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुमची जी लक्ष्मी आहे तर ती ठेवायची आहे आणि कपाट तुम्हाला वारंवार तुमचं उघडं ठेवायचं नाहीये. त्यामुळे तुमची लक्ष्मी ही बाहेर जाते असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला या सुद्धा गोष्टींची काही काळजीही घ्यायची आहे. अशा पद्धतीने ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या कोणालाही द्यायच्या नाही आहेत आणि जे काही नियम तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत तर त्याचं सुद्धा तुम्हाला आवर्जून पालन हे करायचं आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.